आज इथे खमंग खुसखुशीत असे मी मटार आणि मेथीचे थालिपीठ बनवून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे आणि चवीला अफलातून लागतात हे थालिपीठ, जरूर करून बघा. तर हे मेथी आणि मटारचे ज्वारीचे थालिपीठ कसे करायचे पटकन रेसिपी सुरू करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त एक खमंग खुसखुशीत असा पदार्थ करणार आहोत जो की एक थोडासा आगळा वेगळा देखील आहे. तर आज आपण करतोय मेथी मटर थाल थालिपीठ. हे खा थालिपीठ ह्याच्यामध्ये आपण मटरचा वापर करणार आहे, फ्रेश मटारचा वापर करणार आहे. सध्या बाजारामध्ये मुबलक प्रमाणात फ्रेश मटार आहे, तर मटार आणि मेथी वापरून आपण हे छानपैकी ज्वारीच्या पिठाचे आज आपण थालिपीठ तयार करणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात.
Two,
तर इथे साधारण इथे मी अर्धा ते पाऊण वाटी ताजा मटार घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही, आणि एक चॉपर घेतलेला आहे. तर या चॉपरमध्ये सुरुवातीला हा जो आपला फ्रेश मटार आहे हा मटार ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. त्याच्यानंतर इथे साधारण तीन लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत. ह्या मोठ्या लसूणच्या पाकळ्या आहेत म्हणून मी तीनच घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे छोटा लसूण असेल तर साधारण सहा ते सात लसूणच्या पाकळ्या घेतल्या तरी सुद्धा चालतील. त्याच्यानंतर ह्या लसूणच्या पाकळ्या घालून घेऊयात. आणि इथे थोड्याशा तिखटाला असलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, साधारण तीन ते चार मी. तर ह्या मिरच्या देखील ह्याच्यामध्ये तोडून आपण घालून घेऊयात. मस्त मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा तिखटाप्रमाणे ह्याच्यामध्ये वापरली तरी सुद्धा चालणार आहे. त्याच्यानंतर यामध्येच घालतीये मी आता कोथिंबीर देखील, मस्त. आणि आता ह्याचं आपल्याला झाकण लावायचं आहे चॉपरचं, आणि हे छानपैकी हे सर्व जिन्नस चॉपरमधून आपल्याला चॉप करून घ्यायचे आहेत. म्हणजे एकदम फाईन करण्याची गरज नाहीये, फक्त असं दरदरं राहिलं पाहिजे इतपत आपल्याला हे चॉप करून घ्यायचं आहे.
two, two.
तर हे बघा छानपैकी इथे छान हे असं दरदरच मी इथे हे चॉप करून घेतलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. हे बघा अजिबात मी फाईन पेस्ट ह्याची तयार केलेली नाहीये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरला जरी फिरवून घेतलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तर आता हे आपलं मटारचं जे मिश्रण आहे ते बनवून तयार आहे. हे आता आपण साईडला ठेवूयात. तर इथे आता एक मी परात घेतलेली आहे. तर आता या परातीमध्ये एक साधारण मोठा कांदा मी ह्याच्यामध्ये घालतीये. त्याच्यानंतर मेथी मटर आहे म्हटल्यानंतर इथे स्वच्छ धुवून निवडून बारीक चिरून घेतलेली साधारण पाव ते अर्धा कप इथे मेथी आहे, ही मेथी घालून घेऊयात. मस्त. त्याच्यानंतर हे जे आपण मटारचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे हे मिश्रण ह्यामध्ये घालायचं.
मस्त अतिशय सुंदर लागतात हे थालिपीठ. त्याच्यानंतर आता यामध्ये थोडंसं आता मी मीठ घालते किंवा चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि हे छानपैकी ना असं मिक्स करायचं आणि हे दाबून दाबून असं मिक्स करायचं, म्हणजे जेणेकरून त्याला छानपैकी ना असं पाणी सुटतं. हे बघा, ऑलरेडी तुम्हाला दिसत असेल छान ह्या मिश्रणाला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. कांद्याला सुद्धा छान पाणी सुटतं. हे बघा मस्त. आता हे असं दाबून दाबून मिक्स करून झालं की आता यामध्ये आपण पिठं घालून घेऊयात.
Two,
ह्याच्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घालतीये मी आणि दोन मोठे चमचे इथे बेसनाचं पीठ घालतीये. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात.
two,
आता यामध्ये साधारण पाव चमचा ओवा हातावरती क्रश करून घालतीये. त्यानंतर यामध्येच घालतीये मी साधारण पाव ते अर्धा चमचा हळद. आता यामध्ये घालतीये चवीनुसार लाल तिखट. लाल तिखट बेतानेच घालायचं आहे कारण आपण हिरवी मिरची देखील घातलेली आहे. त्याच्यानंतर यामध्येच घालायचं आहे एक मोठा चमचा भरून धनेपूड. धनेपूड आवर्जून घाला म्हणजे त्याची चव खूप छान उतरते. त्याच्यानंतर पाव चमचा हिंग. त्याच्यानंतर यामध्येच घालतीये मी एक मोठा चमचा गावरान तीळ किंवा तुम्ही पांढरे तीळ जरी वापरले तरी सुद्धा चालू शकतं. त्यांनी एक मस्त असा खुसखुशीतपणा येतो. आणि थोडंसं परत एकदा थोडंसं मला मीठ कमी वाटतंय म्हणून चवीनुसार परत एकदा मी मीठ घालते. तर आता हे छानपैकी सगळं एकजीव करून घेऊयात आपण. असं दाबून दाबून सुरुवातीला आपल्याला हे मिक्स करायचं आहे. हे बघा, आणि लागल्यानंतर हवं असेल तेवढंच ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे.
two,
तर हे बघा छानपैकी असं दाबून दाबून हे पीठ मी ह्याच्यासोबत मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि ह्याचा सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे. आपण पोळीला जसा मळतो तसा नाही, त्याच्यापेक्षा थोडासा जास्ती सैलसर ह्याचा आपल्याला गोळा बनवून तयार करायचा आहे.
two,
तर हे बघा छानपैकी हे पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे आणि एकदम सैलसर हे पीठ मी इथे मळून तयार केलेलं आहे. आता आपण ह्याची थालिपीठ तयार करायला घेऊयात.
two,
तर इथे आपला हा गोळा म्हणून मळून तयार आहे. आता आपण ह्याची थालिपीठ तयार करायला घेऊयात. तर इथे माझ्याकडे छोटूसा पॅन आहे, तर मी या डायरेक्ट पॅनमध्ये किंवा या तव्यामध्येच थालिपीठ थापून तयार करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुती कापडावर जरी हे थालिपीठ थापून घेतले आणि नंतर तव्यात घातले तरी सुद्धा चालू शकतं, पण मला हे सोयीस्कर पडतं म्हणून मी ही पद्धत वापरतीये. तर आता इथे हा छोटासा पॅन घेतलाय, त्यामध्ये एक छोटा चमचा ना थोडंसं आपण तेल लावून घेऊयात ह्या तव्याला.
बघा मस्त. आणि ह्याच्यातला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. तुम्हाला कितपत थालिपीठ मोठे हवेत छोटे हवेत त्या हिशोबाने हा गोळा घ्यायचा आहे. मी शक्यतो छोटे छोटे थालिपीठ करणार आहे म्हणून मी छोटा गोळा घेतलेला आहे. आणि हे बघा हातावरती छान एकसारखा करायचा आणि हा हातावरच थोडासा ना असा थापून घ्यायचा आहे. बघा असा थापून घेतला की पॅनमध्ये घालून घेऊयात आणि हा छानपैकी ना थोडासा पाण्याचा हात लावून आपल्याला छानपैकी थापून घ्यायचा आहे या तव्यामध्येच. हे बघा, हे बघा शक्य होईल तितकं पातळ हे थालिपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. अजिबातही थालिपीठ जाडसर नका ठेवू, म्हणजे त्याची मग चव छान लागत नाही. पाण्याचा हात लावायचा आणि छानपैकी पसरवून घ्यायचं. आणि गोळा मळताना सैलसरच मळा, नाही तर मग थालिपीठ थापताना ना खूप जड जातं, पटपट थापल्या जात नाहीत. जबरदस्त. हे बघा काय सुरेख दिसतंय ऑलरेडी, बघू शकाल इथे तुम्ही. आणि हे थालिपीठ छानपैकी आता भाजल्या जावं म्हणून काय करायचं, पाण्यामध्ये एक बोट बुडवायचं, ह्याला असे छिद्र तयार करून घ्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला तेल सोडायला सोपं पडतं आणि थालिपीठ आपलं खरपूस भाजल्या जातं. हे बघा अशा पद्धतीने छिद्र करायचे आणि आता हे थालिपीठ आपण भाजण्यासाठी ठेवूयात. आता हे थालिपीठ छानपैकी मी गॅसवरती हा पॅन ठेवून घेतलेला आहे. आता मीडियम आचेवरती छानपैकी हे थालिपीठ आपल्याला शेकून घ्यायचे. तर थोडीशी वरची साईड सुकली की ह्या छिद्रांमध्ये थोडं थोडं आपल्याला तेल घालायचं आहे. हे बघा, आणि साईडने सुद्धा थोडंसं तेल सोडून घ्यायचं, म्हणजे थालिपीठ पटकन सुटून येतं. आता एक साईड छानपैकी आपण भाजून घेऊयात आणि नंतर मग पलटी करून घेऊयात. तर हे बघा छानपैकी वरची साईड सुद्धा आता छानपैकी सुकायला सुरुवात झालेली आहे आणि खालची पण साईड आपण छानपैकी खरपूस होईपर्यंत छान शेकून घेऊयात. मस्त इतका सुंदर सुगंध येतोय. आता एक साईड छान शेकून झाली की आता हे पलटी करून घेऊयात आपण. तर आता एक साईड पलटी करून झाली, आता दोन्ही साईड अलटून पलटून छानपैकी खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडने छान खरपूस होईपर्यंत हे थालिपीठ मी भाजून घेतलेलं आहे. आता हे थालिपीठ उचलून आपण अशा पद्धतीच्या एका जाळीवरती हे थालिपीठ काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने सर्व थालिपीठ इथे बनवून तयार करते.
तर अशा पद्धतीने इथे सर्व थालीपीठं बनवून तयार केलेले आहेत मी. बघू शकाल इथे तुम्ही मेथी आणि मटारचे हे थालिपीठ अतिशय खमंग खुसखुशीत आणि मस्त होतात चवीला. जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला. घरातल्यांना सुद्धा हे थालिपीठ अतिशय आवडतील याची मला खात्री आहे. ओल्या नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता किंवा नुसतेच असे जरी तुम्ही हे थालिपीठ खाल्ले तरी सुद्धा अतिशय सुंदर लागतात. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi ला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.